नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी डोंबारी समाज स्मशानभूमी नूतनीकरण कामाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत पार. इचलकरंजी समस्त डोंबारी समाजाची स्मशानभूमी असून पूर्वी शव दफन केले जात होते. डोंबारी समाजाची लोकसंख्या वाढत जात असल्यामुळे जागा अपुरी पडू नये या उद्देशाने शव जाळण्याचा ऐतिहासिक निर्णय समाज बांधवांनी घेतला असून शव जाळण्याकरिता बंदिस्त शेड महानगरपालिकेच्या नफा फंडातून नूतनीकरणाकरिता निधी मंजूर करण्यात यावा, याकरिता डोंबारी समाजात त्याचबरोबर भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली वारंवार पाठपुरावा करून 9,90,310 रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. सदर स्मशानभूमी शव जाळण्याकरिता कट्टा व बंदिस्त शेड नूतनीकरण उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून कुदळ मारून करण्यात आले. याप्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, इचलकरंजी महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ प्रमिला रवींद्र जावळे, रवींद्र जावळे, श्याम लाखे, अमित जावळे, बाबासाहेब लाखे, शशिकांत लाखे, अंकुश लाखे, प्रकाश जावळे, अशोक लाखे, प्रताप लाखे, अर्जुन जावळे, महेश जावळे, केशव जावळे, पांडुरंग लाखे, चंद्रकांत कुडाळकर, संजय कुडाळकर, मारुती जावळे, राहुल जावळे, दशरथ जावळे, करण जावळे, प्रभाकर लाखे, शाहीर जावळे, विनायक जावळे, बाबासाहेब लाखे, संजय जावळे, सुखदेव जावळे, सनी जावळे आदींसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व डोंबारी समाज बांधव उपस्थित होते.
शहरामध्ये डोंबारी समाजाच्या वतीने आज इथं अंत्यविधीसाठी आम्ही शेडचं इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने आम्ही आज इथं समाजा वतीने आम्ही का नाही उद्घाटन केलेलं आहे. आणि ह्या या स्मशानभूमीच्यासाठी मान्य आमचे धुंडराम जावळे साहेब, तसंच मी स्वतः, तसंच आमचे समाज बांधव सर्वच, सर्वांनीच प्रयत्न करून आज हे सगळ्यांच यश आलेलं आहे. त्याच्यामुळं डोंबारी समाजा वतीने आज हे केलेलं आहे आणि हे कार्यक्रम पण डोंबारी समाजाच्या वतीने पण केलेला आहे. तर सर्वजण आपल्या समाजाचे सर्व बांधव सर्वांनीच इथं उपस्थित दाखवल्याबद्दल सगळ्यांचं मी आभार मानतो.